हॅलो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. चला तर आज मी काय केले, परत एकदा भेळ मिसळ घेऊन आले. म्हणजे काय तर खूप 2-3 दिवसाचे मिनी व्लॉग्स मी एकत्र घेऊन आले. म्हणजे काही क्लिप्स मिनी व्लॉगमध्ये ॲड करायच्या राहून गेल्या ना, मग मी असं काहीतरी कारभार करून घेऊन येते तुमच्यासमोर. तर असू दे, समजून घ्या, 2-3 दिवसाचा एकत्रच बघून घ्या. तर मम्मीने पराठे केले होते आणि ह्या पराठेची स्पेशालिटी काय, तर आमच्या अंगणात जे शेवग्याचं शेंगचं झाड आहे त्याची थोडीशी कटिंग केली होती मम्मीनी, मग त्याचा खूप पाला निघाला होता. पाला म्हणण्यापेक्षा खरं तर ती पण एक प्रकारची भाजीच आहे, खूप टेस्टी पण लागते, पण काही लोकांना आवडत नसेल तर आपण असा त्याचा उपयोग करू शकतो. त्याला मम्मीने पराठ्यातच टाकून दिलं. आणि इकडे अतुलला दुपार झाली की काही ना काही भूक लागते, तर तो काही ना काही असा एक्सपेरिमेंट कारभार त्याचा चालू असतो. आज त्यांनी भेळ बनवले, सगळं सामान होतं घरात, फ्रीजमध्ये ते हे पण होतं काय रे चिंचेचं पाणी. सो त्यांनी मस्त त्याचं डोकं लावून भेळ बनवली आहे घरात आणि खूप टेस्टी बनवली. आणि इकडे बघा, खूप स्पेशल दिवस का आहे, कारण हा माझ्या मावशीचा मुलगा म्हणजे माझा मावस भाऊ आहे आणि तो आज खूप दिवसांनी घरी आला आहे आणि त्याच्या बाजूला बसलेला त्याचा मुलगा आहे. सो त्यांच्या इथं चालू आहेत सगळ्यांच्या गप्पा, म्हणजे जुन्या आठवणी ताज्या करायच्या चालू आहेत आणि माझं चालू आहे शूट करायचं. माझं काही काम थांबत नाही, म्हणजे बघा कुठली क्लिप कुठलाही मोमेंट सोडायचा नाही, सगळ्या कॅप्चर करायचे. आता हा आहे सेकंड डेचा. इतका मोठा पाऊस झाला आमच्या इकडे, म्हणजे सगळं पाणी पाणी, असं वाटलं की पावसाळ्याच आहे की काय. हा मिनी व्लॉग पण मी टाकला होता, पण ही क्लिप राहिली बघा. म्हणजे असं होतं, म्हणजे मिनी व्लॉग्समध्ये टाकायचं म्हटलं तर आणखीन काही ना काही क्लिप्स मागे राहून जातात, मग ते मी आज घेऊन आलेले एकत्र. तर इतका पाऊस झाला आणि मग लाईट जाण्याची शक्यता असते म्हणून मी काय केलं, लवकरच स्वयंपाक करून घेतला. आणि सिया इतकी एन्जॉय करते पाऊस, तुम्हाला सांगते खूप आवडतं. आणि विहानचा कधी पाऊस बघेल नाही तर कधी तर हे ओढेल ते ओढेल, म्हणजे बाहेर बघायचं झालं विंडोतून, ह्याला नुसतं हे ओढू का ते ओढू. चला झाली संध्याकाळ, स्वयंपाक वगैरे झाला, पप्पा वगैरे आले सगळे आणि इथं यांच्या गोष्टी सांगायचं चालू आहे आणि माझा व्लॉग करायचा चालू आहे. चला आता आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then.